jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सफरचंदाच्या दोन वाहनांमधील माल परस्पर विकून शहरातील एका फळ व्यापाऱ्याची तब्बल अठरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बत्तीस रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना आज शेंडी येथे अठ्ठावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान घडली. संतोष प्रभू ढवळे असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. कुकडी सहकारी साखर कारखान्याने दोन हजार बावीस ते तेवीस या गाळप हंगामात जाहीर केलेल्या ऊसाच्या प्रतिटन दोन हजार नऊशे अकरा रुपयांपैकी सातशे अकरा रुपये अद्याप न दिल्याने नेवासा व शेवगाव तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात शुक्रवारी झालेल्या समन्वय बैठकीत तीव्र नाराजी व्यक्त केली. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या समन्वय बैठकीला जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या प्रतिनिधींनी दांडी मारल्याने बैठक निष्फळ ठरली आहे. एकाही कारखान्याचा ऊस दर जाहीर होऊ न शकल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह शेतकरी संघटनांनी नाराजी व्यक्त करत कारखान्यांनी एफ I R P पेक्षा अधिक दर द्यावा, अन्यथा जिल्हाधिकारी व प्रादेशिक सहसंचालक कार्यालयासमोर सतरा नोव्हेंबर रोजी मुक्काम आंदोलन करण्याचा इशारा दिला. अगस्तीने यंदा तीन हजार रुपये भाव देण्याचे ठरवले असून कारखाना जोपर्यंत आमच्या संचालक मंडळाच्या ताब्यात आहे तोपर्यंत कोणत्याही स्थितीत कारखाना बंद पडू देणार नाही, असे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी स्पष्ट केले. अगस्ती साखर कारखान्याचा बत्तीसवा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ आणि गळीत हंगामाचा शुभारंभ आमदार लहामटे यांच्या उपस्थितीत गुरुवारी करण्यात आला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकात्मता दिवसाचे औचित्य साधून जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. सुरेगाव ते कोळपेवाडी अशी एकता दौड कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने काढण्यात आली. यातून एकात्मतेचा संदेश देण्यात आला. शुक्रवारी सकाळी सुरेगाव येथील शनी चौकातून तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या नेतृत्वाखाली एकता दौडला प्रारंभ झाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी पारनेर पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. देशाची एकता आणि अखंडता जपण्यासाठी तरुणांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन बारवकर यांनी केले. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटी मार्फत थेट जमा होऊ लागल्याने हा उपक्रम सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारा ठरला आहे. मात्र काही दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांचे आधार अपडेट नसल्याने जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बरेच लाभार्थी अनुदानापासून वंचित आहेत. यामुळे लाभार्थ्यांपुढे उपासमारीची वेळ आली असून शासन स्तरावर तातडीने पत्रव्यवहार करून उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. अहिल्यानगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावर नगर बायपास ते पारनेर हद्दीपर्यंत एकावन्न किलोमीटर सिमेंट काँक्रिटीकरणाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. नेप्ती व भाळवणी येथील दहा मैल परिसरात सिमेंट रस्त्यावर भेगा पडून खचल्याचे समोर आले. त्यांची दखल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व रस्ता काम करणाऱ्या टी एन टी कंपनीने घेतली असून खचलेल्या रस्त्यांच्या चिरामध्ये डांबर बेस सिलेंडरची रासायनिक प्रक्रिया दुपारी सुरू केली. एकाच वेळी जुन्या वर्गमित्राची भेट होणे अमूल्य आणि आनंददायी क्षण. मुलांची लग्न होतात, मुलांना नोकऱ्या लागतात, त्यामुळे पुन्हा भेटणे अशक्य होते. आमचा सन्मान करताना तुमचे चेहरे, डोळ्यातील आदर, प्रेम, जिव्हाळा, कृतज्ञता पाहून मी छत्तीस वर्षापासून शिक्षण संस्थेसाठी करीत असलेल्या कामांची योग्य पावती मिळाल्याचे वाटते. ही भावना कर्मयोगी बाबासाहेब काकडे शिक्षण समूहाचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर काकडे यांनी व्यक्त केली. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई केवायसीच्या जाचक अटीतून सुटका झाली आहे. नुकसान भरपाई मिळण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक नसल्याचे प्रशासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सेतू केंद्रात माराव्या लागणाऱ्या हेलपाट्यापासून सुटका झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या ई केवायसी झाली नसल्याने नुकसान भरपाईचे पैसे जमा होत नव्हते. त्यासाठी अनेक शेतकरी सेतू केंद्र गाठून त्या ठिकाणी तासन तास बसून ई केवायसी करून घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र सर्व्हर डाऊन असल्याने किंवा वेबसाईटवरील माहिती अपलोड होत नसल्याने त्यांना निराश होऊन घरी जावे लागत होते. त्यामुळे शेतकरी वर्गात मोठा असंतोष पाहायला मिळत होता. कोपरगाव शहरात देखील अनेक सेतू केंद्रात ही परिस्थिती पाहायला मिळाली.
कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीसाठी ए केवायसीची अट शिथिल करावी यासाठी आमदार आशुतोष दादा काळे यांनी देखील बुधवारी दुपारी बारा वाजेच्या आसपास जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज जी आशिया यांना फोन केला व ही अट शिथिल करावी अशी विनंती केली. राज्यात सर्वत्र ही समस्या पाहायला मिळाली होती. त्यावरून शासनाने नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी केवायसी करणे बंधनकारक नसल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले आहे. याबाबत कोपरगाव येथील तहसीलदार महेश सावंत यांनी अधिकृत माहिती दिली असून शेतकऱ्यांना सूचना केल्या आहेत.
आणि ई के वाय सी न झाल्यामुळं अनुदान मिळणार नाही असं नाही आहे, तर ज्यांचे ॲग्रीस्टॅक नंबर काढलेले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना, जे पात्र शेतकरी आहेत, ज्यांचे नावं यादीत आहेत, त्या सर्वांचा डाटा अपलोड केलेला आहे, त्यांना अनुदानाची रक्कम विविध खात्यामध्ये त्यांच्या मिळणार आहे. त्यामुळं कुणीही सेतू केंद्रावर किंवा ई के वाय सी करण्यासाठी गर्दी करू नये, कोणत्याही अनुचित प्रकारासाठी कोणीही बळी पडू नये.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.